Friends, welcome to My Dvija. बाळ झाल्याचा आनंद आहे ना तुम्हाला? हो. बाळ झाल्याचे खूप सारे कन्फ्युजन्स आहे ना तुम्हाला? हो. येस, ह्या कन्फ्युजनचं उत्तर आपण आजच्या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये जाणार आहे. नवीन आई झाल्यानंतर जो थकवा जाणवतो, जो वीकनेस जाणवतो, तो जाणवू नये आणि मला थोडंसं फ्रेश वाटावं याच्यासाठी मी काय केलं पाहिजे, हे सगळं खूप डिटेलमध्ये तुम्ही आजच्या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, प्रेग्नन्सी म्हणजे काय? प्रेग्नन्सी म्हणजे तुमच्या बॉडीतली सगळी उलटपालट उलटपालट म्हणजे येस, तुमच्या बॉडीत जे दोन हॉर्मोन्स तुमच्या प्रेग्नन्सीला मेंटेन करतात ते तुमच्या अख्ख्या बॉडीला सांगतात की आत्ता प्रेग्नन्सी हीच आपली प्रायोरिटी आहे, बाकी सगळ्या गोष्टी सेकंडरी. त्याच्यामुळे तुमच्या हिरड्यांमधून रक्त येणं, तुम्हाला ॲसिडिटी फील होणं, तुम्हाला कॉन्स्टिपेशन होणं, कधी कधी पाईल्सचा किंवा मूळव्याधाचा त्रास होणं, त्याच्याचबरोबर कधी इथे क्रॅम्प येत आहे, कधी किती क्रॅम्प येत आहे, प्रायव्हेट एरियाला दुखतंय, हातापायाला मुंग्या येत आहेत, स्ट्रेच मार्क्स येत आहेत, सूज येते आहे, ब्लड प्रेशर अपडाऊन होतं आहे. सो बेसिकली तुमची अख्खी बॉडी प्रेग्नन्सीला पूर्ण महत्त्व देऊन पुढे काम करते. पण बाळ झाल्यानंतर थकवा, body pain, weakness, mood swings हे जे सगळं जाणवतं त्यासाठी आपण काय केलं पाहिजे? अतिशय महत्त्वाच्या टिप्स तुमच्या सगळ्यांसाठी. पहिली आणि महत्त्वाची टिप्स, तुम्हाला सगळ्यांना लक्षात ठेवायचं की मूव्ह your body. Delivery झाल्यानंतर कित्येकही बायका स्वतःला पेशंट म्हणून ट्रीट करायला जातात. तुम्ही पेशंट नाही आहे, तुम्ही आई आहे. झोपून राहा, आई गो खूप दुखतंय. सी, आपल्याला ना कमी दाखवावं लागणार आहे. नाही पण खरंच दुखतंय, मी म्हणतच नाही की दुखत नाही. मी असं म्हणतीये की तुम्ही आई ग केल्याने दुसरे तुम्हाला अजून झोपून ठेवणार आहे. वेरा सायन्स हे म्हणतो, जर तुम्हाला डिलिव्हरीनंतर लवकर रिकवर व्हायचं असेल तर तुम्ही जेवढ्या मुवमेंट्स कराल, जेवढ्या लवकर वॉकिंग चालू कराल, जेवढ्या लवकर बाळाचं सगळं करायला सुरुवात कराल, तेवढी तुमची रिकव्हरी पटकन होणार आहे. आणि हे तुम्ही जेवढ्या लवकर समजून घ्याल तेवढी तुमची रिकव्हरी पटकन होईल. सी सेक्शन असेल तर तिसऱ्या दिवसापासून तुम्ही स्लो स्टेडी पंधरा स्टेप्स वीस स्टेप्स तिथे घ्यायला लागू शकता. नॉर्मल डिलिव्हरी असेल दोन तीन तास मी समजू शकते तुम्हाला थकवा जाणवतोय, झोपून घ्या आणि मग उठल्यानंतर नॉर्मल मुवमेंट्स चालू करा. मुवमेंट्समुळे होतं काय माहिती आहे का, तुमचे जे गॅस्ट्रिक मुवमेंट्स आहेत ते चालू होतात, त्यामुळे तुमचे गॅसेस पास व्हायला मदत होते, पॉटी व्हायला मदत होते, तुमच्या बॉडीतला ब्लड सप्लाय नॉर्मलला येतो आणि तुम्हाला पेशंट असल्याचं फिलिंग होत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, मला ना ब्लिडिंगमुळे खूप जास्त थकवा जाणवत आहे. तुम्हाला ब्लिडिंगमुळे फक्त थकवा जाणवत नाही आहे, जे नऊ महिने तुम्ही एवढं कॅरी केलं ते आता निघालंय बाहेर, त्याचा थकवा जाणवतो.
तुम्हाला कित्येकही वेळा टाईप ऑफ डिलिव्हरीचा थकवा जाणवतो. तुम्हाला कित्येकही वेळा त्या प्रोसेसचा थकवा जाणवतो. बापरे, मी एवढं लेबर पेन घेतलं, मी एवढ्या वेळ सी सेक्शन नंतर होते, मला इतकेच टाके पडलेत, मला इतक्या वेळ डॉक्टर काहीतरी सांगत होते. त्या सगळ्यामुळे तुम्हाला लोकांना थकवा जाणवतोय. तो थकवा जास्त जाणवू नये म्हणून तुम्ही काय केलं पाहिजे? पहिली आणि महत्व अतिशय महत्त्वाची गोष्ट, हाय प्रोटीन डाएट घ्या. तुम्हाला माहिती आहे आपल्या कल्चरमध्ये कित्येकही ठिकाणी भाकरी मेथीची भाजी, कुचकरलेली भाकरी आणि दूध, फक्त वरण भात किंवा फक्त उकड किंवा आपल्याकडे गव्हाच्या पिठाची पेस्ट दिली जाते. यापैकी कोणत्याही फूड आयटममध्ये प्रोटीनच नाही. आणि तुमच्या बॉडीत एक वेगळ्याच लेवलला मसल लॉस, ब्लड लॉस होतो. तुम्हाला जर त्याच्यापासून स्वतःला रिकवर करायचं असेल तर तुम्हाला हाय प्रोटीन डाएट घ्यायचं कंपल्शन आहे, यातलं तुम्हाला ऑप्शनच नाही. हाय प्रोटीन म्हणजे काय श्रेया? जे लोक अंड खातात त्यांनी अंड घ्या, चिकन स्टॉक घ्या, चिकन घ्यावा. जे लोक अंड खात नाही त्यांनी पनीर घ्या, टोफू घ्या, दही घ्या, डाळ घ्या, मोड आलेले धान्य तुपात फोडणी करून थोडंसं वाफ घेऊन ते घ्या, उसळी घ्या. यांनी काय होईल श्रेया? या सगळ्यांनी तुम्हाला रिकव्हरीला मदत होईल. त्यामुळे ऑटोमॅटिकली तुम्हाला थकवा कमी जाणवेल. थकवा कमी जाणवल्यामुळे तुमची रिकव्हरी पटकन होईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला जो ब्लड लॉस होतोय त्यामुळे पण थकवा जाणवू शकतो. काही मुलींना एक्सेस ब्लड लॉस होतो, काही जणांना कमी ब्लड लॉस होतो, पण ब्लड लॉसमुळे थकवा हा जाणवू शकतो. म्हणून तुम्हाला तुमच्या डाएटमध्ये अशा गोष्टी घ्यायच्या ज्या रक्तवाढीला मदत करतात. बीटरूट तुम्ही कच्चं नाही खाऊ शकत, वाफ घेऊन खावा. पालेभाज्या आणि डाळीचं मिक्सचर किंवा कॉम्बिनेशन घ्या. खजूर हे तुमच्या डाएटमध्ये घ्या. जी लोकं चिकन खातात त्यांनी चिकन खावा, त्यांनी खूप पटकन हिमोग्लोबिन वाढतं तुमचं. त्याच्याचबरोबर तुम्ही लोकं स्मूदीज घेऊ शकता, जसं सुकलेले अंजीर आणि खजूर हे जर तुम्ही रात्रभर भिजवले आणि ते जर तुम्ही सकाळी दुधात टाकून त्याचा एक छोटा मिल्क ग्लास मिल्कशेक करून पिलं तर त्याने तुमचं हिमोग्लोबिन पटकन वाढायला मदत होते. राजगिऱ्याची चिक्की, त्याच्याचबरोबर हाळीवाचे लाडू किंवा हाळीवाची खीर आणि तुमचा थकवा भरून निघायला खूप पटकन मदत होईल. या दोन गोष्टी नक्की करा. तिसरी महत्त्वाची गोष्ट, पाणी प्या. कित्येक वेळा नवीन आई अशी बसलेली आहे, तिला काही होत नाही आणि ती जशी बाळाला ब्रेस्ट फिडिंगला घेईल तसं तिला घामाच्या धारा लागायला लागतात. कारण तुमचं ब्रेस्ट मिल्क हे ऐंशी टक्के पाणी आहे, फक्त वीस टक्के दूध आहे. कारण जर तुम्ही पाणी नीट पिलं नाही तर तुम्हाला थकवा जास्त जाणवतो, तुम्हाला दम लागल्यासारखं होतं, तुम्हाला डिहायड्रेटेड फील होतं. आणि जर एका आईला डिहायड्रेटेड फील झालं तर तिचं अख्खं लक्ष बाळापासून सरकून मला तहान लागली, मला पाणी प्यायचं याच्याकडे शिफ्ट होऊन जातं. दिवसभरातून मस्त दोन ते तीन लिटर पाणी प्या, अगदी मोजायची गरज नाही. पण मी एक छोटीशी गोष्ट सांगते, प्रत्येक वेळेस बाळाला पाजायच्या आधी एक ग्लास पाणी, प्रत्येक वेळेस बाळाला पाजल्यानंतर एक ग्लास पाणी. तुम्ही एवढं जरी केलंय ना तरी भरपूर तुमच्यासाठी, पण हे करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे, म्हणून ह्याची सुरुवात करा.
चौथी महत्त्वाची गोष्ट, बॉडी पेन. श्रेया, मला ना खूप जास्त पेन होत आहे, व्यायाम करायची गरज आहे. एक नवीन आई झाल्यानंतर तुम्ही लगेच कोणता व्यायाम सुरू केला पाहिजे ह्याच्यावरती आम्ही लवकरच तुमच्यासाठी एक व्हिडिओ करणार, पण आत्तासाठी समजून घ्या. मानेच्या मुवमेंट्स, आ हाताचे व्यायाम, आ, बरं वाटतंय श्रेया असं केल्यानंतर, आ, थोडंसं पुढे स्ट्रेचेस, थोडेसे शोल्डर रोटेशन्स, ह्याच्यासाठी तर तुमचे सीझर का नॉर्मली काहीच फरक पडत नाही. हे अतिशय बेसिक व्यायाम आहे जे तुम्ही लोकांनी केले पाहिजे. आणि ह्या व्यायामांमुळे काय होईल माहिती आहे का, तुम्हाला कुठे दुखतंय, मान, खांदे, पाठ हे सगळं दुखतंय, या सगळ्याला बरं वाटायला मदत होईल. म्हणून तुम्ही लोकांनी व्यायाम हा योग्य तऱ्हेचा, योग्य प्रकाराचा केलाच पाहिजे. पाचवी महत्त्वाची गोष्ट, मला खूप जास्त मूड स्विंग्स होत आहेत, मला चिडचिड होतीये, त्याची कारणं काय? झोप नाही होते ना. हो, झोप नाही होते आणि अख्खं खानदान येऊन तुम्हाला सांगते हे बाळ तर ना रात्रभर जागणार, हे विचार करून करूनच आपल्याला टेन्शन येतं. महत्त्वाची गोष्ट, बाळाच्या रडण्याची प्लीज चर्चा करू नका. बाळ काही ठरवून रडत नाहीये तुम्हाला त्रास देण्यासाठी. बाळाचं रडणं हे नॉर्मल आहे, बाळ रडणारच आहे. म्हणून प्लीज एक गोष्ट लक्षात घ्या की झोप आपली होणार नाहीये ज्यावेळेस आपण आधी घेत होतो. म्हणून बाळ जेव्हा झोपतंय तेव्हा रिलॅक्स होऊन घ्या. कित्येक वेळा झोप नाही लागणार, पण जर तुम्हाला रिलॅक्स जरी वाटलं तरी तो तुमच्या रिकव्हरीला खूप जास्त मदत करेल. पुढची महत्त्वाची गोष्ट, जर तुम्हाला चिडचिड होत असेल तर अशा गोष्टी करा ज्याने तुम्हाला आनंद मिळतो. माझे व्हिडिओ ऐकणं आवडतं तुम्हाला? ऐका. तुम्हाला लोकांना म्युझिक ऐकायला आवडतं? ऐका. तुम्हाला पुस्तक वाचायला आवडतं? वाचा. चांगल्या चांगल्या गोष्टी शेअर करा. सिम्पथी आपण जेवढी विचार करू, लोक मला अजून सिम्पथी देतील, त्याचा मला अजून त्रास होणार. मी बिचारी, मी बिचारी नाहीच आहे मुळात. हे बिचारीवालं फिलिंग आलंच नाही पाहिजे. याची तुम्ही लोकांनी काळजी घ्यायची खूप जास्त गरज आहे. या सगळ्या गोष्टींनी काय होतं माहिती आहे? ह्या सगळ्या गोष्टींनी आयुष्यात एक खूप मोठी गोष्ट बदलते, ती म्हणजे आपण गोष्टींना योग्य पद्धतीने बघायला लागतो. असं होतं का आपल्या आयुष्यात की दोन महिन्याचं बाळ बोलायला लागलं, चार महिन्याचं बाळ पळायला लागलं, वीस दिवसाचं बाळ बसायला लागलं? नाही होत की नाही? प्रत्येक गोष्टीला एक काळ वेळ द्यावा लागतो. प्रत्येक गोष्टीची एक तयारी इन्व्हॉल्व असते. तुम्ही वीस पंचवीस बाळं मोठे केली आहेत का आत्तापर्यंत? नाही केलीत की नाही? तुमच्या आयुष्यातलं पहिलंच बाळ आहे. तर ह्या बाळाला समजून घेणं, ज्या बाळाचे आयुष्यातले या जगातले पहिले काही दिवस आहेत, तुम्ही आई होण्याचे पण पहिले काही दिवस आहेत. तुम्ही जेवढं बाळाचा विचार करा, हा मी समजू शकते बाळाला बोर होते, मी समजू शकते बाळाला भूक लागली, हे तुम्ही तुमच्या बाबतीत का नाही समजू शकत? पण जर तुम्हाला मूड स्विंग्स होत असतील तर कोणाबरोबर तरी बोला. जर तुमच्याही कोणाला माझ्याशी बोलायचं असेल तर बुक अ पर्सनल कन्सल्टेशन, तुम्ही माझ्याशी बोलू शकता. पण तुम्हाला फ्रेश वाटण्यासाठीचे प्रयत्न हे तुम्हीच केले पाहिजे.
आणि शेवटची आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट, मेडिटेट करा. आपल्या आयुष्यातली पाच ते दहा मिनटं देवाबरोबर, हायर फोर्सबरोबर, पीसफुली, शांततेत गेलीच पाहिजेत. डोक्यात खूप कचरा असतो आपला, खूप सजेशन्स, खूप थॉट्स, खूप डाऊट्स, खूप मेडिकल कन्फ्युजन्स, खूप जास्त गुगल नॉलेज. पण तुम्हाला माहिती आहे, मी म्हणजे गुगल नाही, मी म्हणजे यूट्यूब नाही, मी म्हणजे ती आहे जी मी आहे. म्हणून श्रेयाची बॉडी, श्रेयाचे थॉट्स, श्रेयाचं ब्लिडिंग, श्रेयाचं बाळ हे वेगळं असूच शकतं. तर मला हे समजून घ्यायची गरज आहे की राईट काय, रॉंग काय. जे राईट लोकांनी सांगितलं ते माझ्या बाबतीत असलंच पाहिजे, तेवढंच असलं पाहिजे, हे चुकीचं आहे. सो कोणीतरी सांगितलंय बाळाने दोन दोन तासांनी पिलं पाहिजे, कदाचित माझं बाळ दीड दीड तासांनी पिल. कोणीतरी सांगितलंय की नवीन आईला सी सेक्शन नंतर दुखायलाच पाहिजे, कदाचित मला कमी दुखतं. कोणीतरी सांगितलंय की सी सेक्शन नंतर तुम्ही दही, आंबट फळं खाल्लीच नाही पाहिजे, which is चुकीचं. तुम्ही फळं नाही खाल्ली तर तुमची रिकव्हरी कशी होणार? समजून घ्या रे, जे काय बरोबर आहे ते समजलं ना, त्याच्यावरती ॲक्शन घ्यायला खूप सोपं जातं. ह्या होत्या काही गोष्टी ज्या तुम्ही आयुष्यात जर फॉलो केल्या तर तुम्हाला प्रेग्नन्सी नंतरचा थकवा नक्कीच कमी जाणवेल. Thank you so much all of you हा पर्टिक्युलर व्हिडिओ बघण्यासाठी. जर तुम्हाला माझ्याशी बोलायचं असेल, आमच्याकडून क्लासेस करायचं असेल, आपलं टार्गेट खूप सिम्पल आहे. My Dvija helps to create happy families. आणि एक आनंदी परिवार कधी बनतो? जेव्हा तो खुश आहे, जेव्हा तो कॉन्फिडंट आहे आणि जेव्हा तो पीसफुल आहे. म्हणून पिल्लू प्लॅन करणं, गर्भसंस्कार, labour, breast feeding, baby care, बाळाचं सॉलिड फूड इंट्रोडक्शन, बाळाचे ॲक्टिव्हिटी रिलेटेड सेशन्स, त्याच्याचबरोबर बाळाचं स्लीप ट्रेनिंग, बाळाचं stop breast feeding, toddler nutrition, या सगळ्या रिलेटेड कोर्सेस आपण मायद्विजावरती घेतो. पण आमच्यासाठी बाळाबरोबर आई ही तेवढीच महत्त्वाची आहे. म्हणून आईचं वेट लॉस, आईचं इमोशनल बिईंग, आईची रिकव्हरी या सगळ्यावरती पण कोर्सेस आपल्याकडे आहेत. जर तुम्हाला आमच्याकडून शिकून घ्यायचं असेल तर नक्की कनेक्ट व्हा on W W W dot My Dvija dot com आणि आपल्या यूट्यूब आणि इन्स्टा दोन्हीवरती नक्की फॉलो करा. Thank you so much. Have a great time. Bye.